गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये आमगाव, आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या नक्षल प्रभावित विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची वेळ दुपारी तीन वाजेपर्यंतच होती. ब्रह्मपुरी आणि चिमूर या विधानसभा क्षेत्रामध्ये सहा वाजेपर्यंत मतदान झालं. या लोकसभा मतदारसंघामध्ये सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढं मतदान झालं. इथे महायुतीचे उमेदवार अशोक नेते यांनी सकाळी गडचिरोली विज्ञान महाविद्यालयामध्ये मतदानाचा हक्क बजावत परिवारासह मतदान केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांनी गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव इथल्या रिसामा गावामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी संवेदनशील अहेरी तालुक्यामध्ये दिनाचेरपल्ली इथं आपला मतदानाचा अधिकार बजावला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आणि न घाबरता मतदान करावं, उन्हापासून बचाव करावा असं आवाहन त्यांनी केलं होतं. दरम्यान, ज्या मतदान केंद्रांवरचं मतदान तीन वाजता संपलं तिथल्या अतिसंवेदनशील भागातल्या कर्मचाऱ्यांना पोलीस विभागाच्या कडेकोट बंदोबस्तामध्ये लष्कराच्या हेलिकॉप्टरनं जिल्ह्यातल्या बेस कॅम्पमध्ये आणण्याची प्रक्रियाही सायंकाळी सुरू झाली होती.